नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जो पार पडलेला आहे त्यामध्ये विजेत्यांची यादी किंवा कोणत्या दिग्दर्शन, कोणता दिग्दर्शक, कोणता अभिनेता त्यांनी त्या ठिकाणी अवॉर्ड मिळवलेला आहे, कोणती अभिनेत्री आहे किंवा जे पुरस्कार देण्यात आलेले आहेत हे कोणकोणत्या क्षेत्रामध्ये देण्यात आलेले आहे त्या संदर्भात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती बघणार आहोत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करून द्या, आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ह्या यूट्यूबच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला ही माहिती बघता येईल. बघा, एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन म्हणून केरला स्टोरी आहे, त्यामध्ये सुदीप्तो सेन म्हणून यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून शाहरुख खान जवान या चित्रपटाला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि विक्रांत मॅसी बारावी फेल. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून राणी मुखर्जी मिसेस चटर्जी वर्सेस नॉर्वे हिला देण्यात आलेला आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता म्हणून विजय राघवन पुक्कलम आणि मुथू पेटाई सोमू भास्कर पार्किंगसाठी देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री म्हणून उर्वशी उल्लो झुक्कू आणि जानकी बोडीवाला वश यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून सुकृती वेणी बंद रेड्डी, कबीर खंडाने आणि त्रिशा ठोसर यांना देण्यात आलेले आहे. सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफी प्रशांतनू महापात्रा the Kerala story यांना देण्यात आलेले आहे. सर्वोत्कृष्ट पटकथा म्हणून साई राजेश नीलम बेबीसाठी आणि रा कुमार बा बालकृष्ण पार्किंगसाठी मिळाले आहे. सर्वोत्कृष्ट संवाद लेखक म्हणून दीपक किंगराणी सिर्फ एक बंदा काफी है. सर्वोत्कृष्ट प्रोडक्शन डिझाईन मोहनदास दोन हजार अठरा. सर्वोत्कृष्ट ॲक्शन कोरिओग्राफी हनुमॅन तेलुगू. सर्वोत्कृष्ट मेकअप आर्टिस्ट म्हणून श्रीकांत देसाई सॅम बहादूर. सर्वोत्कृष्ट वेशभूषा सचिन लोवळेकर दिव्या आणि निधी गंभीर सॅम बहादूर. सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शन म्हणून वाथी तमिळ. सर्वोत्कृष्ट पार्श्वसंगीत ॲनिमल मूवी हर्षवर्धन रामेश्वर. सर्वोत्कृष्ट गीत म्हणून बालगम the group.
सर्वोत्कृष्ट पार्श्वगाय पार्श्वगायक P V M S Rohit, Premi Thunna. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक म्हणून शिल्पा राव, चलिया जवान चलिया आणि जवानसाठी. सर्वोत्कृष्ट नृत्य दिग्दर्शन रॉकी और रानी की प्रेम. सर्वोत्कृष्ट नृत्य दिग्दर्शन रॉकी और रानी की प्रेम कहाणी मध मधीस धिंडोरा बाजे गाण्यासाठी वैभवी मर्चंट यांना. सर्वोत्कृष्ट साऊंड डिझाईन म्हणून सुधीर सचिन सुधाकरन आणि हरिहरन मुरलीधरन, ॲनिमल. सर्वोत्कृष्ट ॲक्शन दिग्दर्शन हनुमॅन, तेलुगू. सर्वोत्कृष्ट संपादक म्हणून मिथुन मुरली, पुक्कलम. सर्वोत्कृष्ट आसामी चित्रपट रोंगा टापू एकोणावीसशे ब्याऐंशी. सर्वोत्कृष्ट बंगाली चित्रपट म्हणून डीप फ्रीज. सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट म्हणून कथल अ जॅकफ्रूट मिस्ट्री. सर्वोत्कृष्ट कन्नड चित्रपट कंदिलू the ray of hope. सर्वोत्कृष्ट म मल्याळम चित्रपट म्हणून उल्लो झुकू यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून श्यामची आई यांना दिलेला आहे. सर्वोत्कृष्ट ओडिया चित्रपट पुष्करा यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट पंजाबी चित्रपट गोडी गोडी चा. सर्वोत्कृष्ट तमिळ चित्रपट पार्किंगसाठी मिळाले आहे. सर्वोत्कृष्ट तेलुगू चित्रपट भगवंत केसरी यांना मिळालेले आहे. सर्वोत्कृष्ट गुजराती चित्रपट वश यांना मिळालेले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आहेत एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारासंदर्भात विजेत्यांची यादी. धन्यवाद.